हाय, हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी सायली तुम्हा सर्वांचं आपल्या आजच्या नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये आणि आपल्या सायली लाईफस्टाईल या चॅनलमध्ये मनापासून खूप खूप स्वागत करते. तर कसे आहात तुम्ही? नक्की मस्त आणि मजेत असणार आहे. आणि सगळ्यांना सगळ्यात आधी very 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 good morning. So चला मग आता आपण आपल्या आजच्या कामाला सुरुवात करूया. तर बघा मग आज मला इथे पिको फॉल करायचा आहे साडीला. तर सगळ्यात आधी मी तुम्हाला साडी दाखवते. तर खूप सुंदर कलर कॉम्बिनेशनची काठपदरची ही साडी आहे. तुम्ही याला पैठणी साडी सुद्धा म्हणू शकतात. आणि याचा जो काही पदर आहे ना, तर तो सुद्धा ॲक्च्युली खूप सुंदर आहे बघा. आणि याचा ब्लाऊज पीस ऑलरेडी कट केलेला आहे. तर सरळ ब्लाऊज पीस कसा कट करायचा, डिझाईनसाठी किती आणि कसा कपडा कट करायचा, तर याचा व्हिडिओ मी याआधी टाकलेला आहे. तर त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, म्हणजे तुमच्या सहजच लक्षात येईल. आणि बघा हा ब्लाऊज पीस आहे, याला सुद्धा एका साईडला मोठा काठ आणि एका साईडला छोटा काठ आहे. सो याचा कटिंग स्टिचिंगचा व्हिडिओ मी लवकरात लवकर तुमच्यासोबत शेअर करेन, पण आता सध्या मी ब्लाऊज पीस साईडला ठेवते. आणि हा घेतलेला आहे इथे मॅचिंग फॉल. तर सगळ्यात आधी फॉल आपल्याला इथे धुवून सुकून प्रेस करून घ्यायचा आहे. का? कारण ते सांगते. आणि त्याआधी महत्त्वाचं म्हणजे फॉल हा नेहमी काठाला मॅचिंग लावायचा असतो. जर कॉन्ट्रास्ट काठ असेल तर साडीचा मॅचिंग लावायचा नाही, काठाचा जसा कलर आहे तसा मॅचिंग आपल्याला इथे फॉल यूज करायचा असतो. तर बघा बऱ्याचदा फॉल लावून झाल्यावर एकदा साडी धुतल्यानंतर फॉल हा गोळा होतो, तो उलटा पडतो, हात शिलाई लगेच निघते. तर हे असं काही होऊ नये यासाठी बेसिक महत्त्वाची जी काही टीप आहे तर ती म्हणजे सगळ्यात आधी फॉल धुवून घ्यायचा, कारण फॉल हा कॉटनचा असतो आणि तो थोडासा म्हणजे थोडा तरी अकसतो. आणि काय होतं, आपण डायरेक्ट आहे तसाच लावला तर मग साडी धुतल्यानंतर फॉल फर्स्ट टाइम जेव्हा धुतला जातो तेव्हा तो अकसतो आणि त्यामुळे सगळा गोळा गोळा दिसतो, फॉल उलटा वगैरे पडतो आणि सगळं फिनिशिंग बिघडतं. फॉलमुळे काय होतं की साडीचं लुकच सगळं जातं. सो तसं होऊ नये त्यासाठी कधीही तुमच्याकडे कितीही साड्या असो आठवणीने सगळ्यात आधी फॉल धुवून घ्यायचा. तर बघा मी इथे धुवून घेतलेला आहे, व्यवस्थित पिळून घेतलेला आहे. आणि तर बघा मी इथे माझ्या गॅलरीच्या तिथेच फॉल सुकायला ठेवलेला आहे. ॲक्च्युली खूप कडक ऊन नाही, थोडंसं कवळंच ऊन आहे. खूप कडक उन्हामध्ये शक्यतो फॉल सुकवायचा नाही, नाही तर तो खूप कडक होतो आणि तो खूप असं म्हणजे थोडासा ओलसर असतानाच आपल्याला इस्त्रीने तो प्रेस करून घ्यायचा आहे. तर इथे माझा फॉल सुकून झालेला आहे. मी म्हटल्याप्रमाणे खूप कडक नाही. जर का खूप कडक ऊन असेल तर तुम्ही फॅन खाली सुद्धा 5 मिनिटात फॉल तुमचा सुकवू शकता. ठीक आहे, तर आता सगळ्यात आधी आपल्याला इथे फॉलला प्रेस करून घ्यायची आहे. तर बघा मग आता हा जो काही फॉल आहे ना तर हा ॲक्च्युली कॉटनचा असतो, त्यामुळे एकदम कडक अशी आपल्याला इथे इस्त्री करून घ्यायची आहे. म्हणजे आधी जसा धुण्याच्या आधी जसा कडक फॉल होता ना तर तसाच रेडी होतो. आणि फॉल धुतल्यामुळे काय होतं की तो ऑलरेडी आकसलेला असतो, तर व्यवस्थित लागला जातो आणि कस्टमरने साडी धुतल्यानंतर तो अजिबात गोळा सुद्धा होत नाही, उलटा सुद्धा पडत नाही आणि तो न खेचल्यामुळे त्याची हातशिलाई सुद्धा निघत नाही. तर ही महत्वाची म्हणजे स्टेप आहे की फॉल धुवून वाळवून तो व्यवस्थित इस्त्रीने प्रेस करून घ्यायचा आहे. ठीक आहे, तर मी इथे एकदम कडक असा इस्त्रीने प्रेस करून घेतलेला आहे आणि आता आपल्याला इथे साडीला पिको आणि फॉल दोन्ही करून घ्यायचं आहे. तर बघा मग ही जी काही साडी आहे ना तर ही ॲक्च्युली काठपदरची म्हणजे पैठणी आहे, त्यामुळे खरं तर ह्या साडीला दोन्ही साईडने आपल्याला इथे पिको करावं लागणार आहे. तर ते आता आपण इथे करून घेऊयात. पिको करताना साडी एकदम गोलाकार पकडायची असते, कारण बऱ्याचदा आपल्याला पिकोच्या मशीनवर पिको कसा करावा हे समजत नाही आणि आपलं काय होतं की तो व्यवस्थित येतच नाही. त्यामुळे मग पिको जर प्रॉपर गोलाकार आला नाही तर मग त्याचे धागे निघतात. सो तसं होऊ नये त्यासाठी पिको आणि फॉल दोन्हीही अतिशय सावकाश स्टेप बाय स्टेप कसा करायचा तर याचा व्हिडिओ मी ऑलरेडी आपल्या सायली फॅशन डिझायनर या चॅनलवर टाकलेला आहे आणि तुम्ही सगळ्यांनी त्याला खूप छान रिस्पॉन्स दिला, खूप छान छान कमेंट्स आलेले आहे आणि खूप जणांना ते समजलेलं सुद्धा आहे. सो तुम्ही सुद्धा त्या पद्धतीने करून बघा. त्या व्हिडिओमध्ये अतिशय जवळून मी कपडा कसा पकडायचा, पिको कसा करायचा तर हे व्यवस्थित दाखवलेलं आहे. सो तुम्ही त्या पद्धतीने करून बघा, नक्कीच तुम्हाला सुद्धा एकदम परफेक्ट असा पिको फॉल करता येईल. तर बघा एक साईडने आता इथे माझा पिको करून झालेला आहे. आता मी सेम दोरा दुसऱ्या साईडने यूज करणार आहे, कारण की काय झालं पदर आणि साडीचा कलर हा वेगवेगळा आहे, पण नेसत्या बाजूने काही दिसणार नाहीये आणि म्हणून मी इथे काही धागा चेंज करत नाहीये. फक्त जो काही आपला पदर होता तर त्या साईडला मी मॅचिंग धागा यूज केलेला आहे आणि ॲक्च्युली पदराच्याच कलरचा काठ आहे, त्यामुळे मग आता आपल्याला इथे फॉल लावायला सुद्धा सेम त्याच पद्धतीने इथे दोरा लागणार आहे मॅचिंग सेम. त्यामुळे मग मी इथे न चेंज करता इथे नेसत्या साईडने पिको करून घेते. तर बघा मग जवळजवळ इथे आपला पिको करून झालेला आहे आणि दोन्ही साईडने पिको करून झाल्यानंतर आता आपल्याला फॉल लावायचा आहे. तर बघा आपण ज्या साईडने साडी नेसतो त्या साईडने खालच्या साईडला फॉल लावायचा असतो. तर साडी उलटी ठेवलेली आहे, त्यावर आपला जो काही फॉल आहे तर तो ठेवायचा आहे आणि जी काही पिकोची टीप आहे सेम त्याच पद्धतीने आपल्याला थोडं थोडं पकडत पकडत इथे हा फॉल साडीला अटॅच करून घ्यायचा आहे. तर सुरुवातीला साधारणतः 10 इंच आपल्याला साडी ही सोडून फॉल लावायला सुरुवात करायची आहे. तर हा पॉईंट सुद्धा खूप इम्पॉर्टंट आहे, तर हा लक्षात राहू द्या. बऱ्याचदा जर डिस्टन्स जास्त झाला तर काय होतं की फॉल आपला हा पदरावर येतो आणि तो वरती दिसतो, तर तो दिसायला सुद्धा नको, तो फक्त आपल्याला मिऱ्यांमध्येच हवा असतो आणि कधी कधी खूप जवळून लावलं तर तो मिऱ्यांना सुद्धा कमी पडू शकतो. त्यामुळे काय करायचं की सुरुवातीला 10 इंच सोडून द्यायचं आणि मग आपण फॉल लावायला इथे तुम्ही म्हणजे सुरुवात करायची आहे. एकदम परफेक्ट असा फॉल लागला जाईल, बरोबर मिऱ्यांमध्ये आपल्याला व्यवस्थित पुरेल सुद्धा आणि साडी खूप सुद्धा आपल्याला खूप छान अशी नेसता येईल आणि खूप सुंदर सुद्धा दिसेल. काय होतं, काठपदरच्या साडीचे जे काही धागे असतात वर्क केलेलेचे, तर ते आपल्या पैंजणमध्ये अटकत असतात आणि साडी व्यवस्थित सरळ राहावी, ती वरती उलटी वगैरे पडू नये यासाठी आपण फॉल लावतो, म्हणजे साडी छान दिसते नेसल्यानंतर आणि ती व्यवस्थित प्रॉपर सुद्धा खूप वेळपर्यंत राहते. तर बघा मग इथे खालच्या साईडने आपण जवळजवळ संपूर्ण फॉल लावून घेतलेला आहे आणि यानंतर आता मी इथे हातशिलाई करायला बसलेली आहे. तर बघा हातशिलाई करताना शक्यतो डबल धागा यूज करायचा, म्हणजे फॉल आपला व्यवस्थित पॅक लागला जातो आणि तो लवकर निघण्याचे चान्सेस सुद्धा राहत नाही. तर बघा मी फॉलला मॅचिंग आणि काठाला वरच्या साईडने जो कलर आहे ना तर त्याच कलरचा धागा इथे यूज करत आहे आणि इथून आता क्रॉसमध्ये हातशिलाई करायला सुरुवात करते. मी पुन्हा सांगते, हातशिलाई वगैरे अतिशय जवळून मी सायली फॅशन डिझायनर या चॅनलवर जस्ट आत्ताच जो काही व्हिडिओ टाकलेला आहे तर त्यामध्ये दाखवलेला आहे, जेणेकरून तुम्हाला हातशिलाई कशी करायची प्रॉपर अशी फॉल व्यवस्थित लागला जावा यासाठी, तर हे सहजच लक्षात येईल. सो तो व्हिडिओ तुम्ही आवर्जून बघा, म्हणजे तुम्हाला हातशिलाई करणं खूप सोपं जाईल. त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट आहे तो म्हणजे मी इथे खाली डायरेक्ट साडी ठेवून घेतलेली आहे. जर तुम्ही मांडीवर पाट सुद्धा ठेवून पटापट हातशिलाई करू शकतात, पण मला आता म्हणजे मी आधी पाट ठेवूनच करत होते, पण त्यापेक्षा माझं खाली सरळ फरचीवर ठेवून पटपट हातशिलाई होते, त्यामुळे मग मी सध्या आता हातशिलाई करताना साडी डायरेक्ट खाली फरचीवरच ठेवते आणि हातशिलाई करून घेते. तर तुम्हाला जसं कम्फर्टेबल किंवा जसं सोपं वाटत असेल त्या पद्धतीने तुम्ही इथे हातशिलाई करू शकतात, कारण प्रत्येकाची पद्धत ही वेगवेगळी असते. पण जर तुम्ही कोणी नवीन शिकत असाल तर तुम्ही काय करा की पाट मांडीवर घेऊन हातशिलाई करून बघा, जर तसं कम्फर्टेबल वाटत असेल तर तुम्ही तसं करा आणि जर तसं नसेल वाटत व्यवस्थित तर तुम्ही डायरेक्ट फरचीवर सुद्धा ठेवून हातशिलाई करू शकतात. मी सांगते माझ्या अनुभवावरून खूप पटपट होतं, सोपं वाटतं, साडी गोळा होत नाही, हातशिलाई सुद्धा व्यवस्थित सरळ होती, तिरकं वगैरे फॉल होत सुद्धा नाही. सो तुम्ही ट्राय करून बघा आणि मला कमेंट करून नक्कीच कळवा की तुम्हाला कुठली पद्धत सोपी वाटते ते. तर बघा मग अशा पद्धतीने आता संपूर्ण साडीला मी इथे पटपट असा हातशिलाई करून घेत आहे. श्रीचं सुद्धा इथे खेळण्याचं काम चालू आहे, तुम्हाला तर व्हिडिओमध्ये दिसतच असेल. आणि त्याच्याशीच गप्पा मारत मारत मी इथे संपूर्ण साडीला पिको फॉल करून घेतलेला आहे. तर बघा मग आपला फॉल व्यवस्थित लागला गेलेला आहे. मी तुम्हाला एकदम जवळून दाखवते म्हणजे तुमच्या लक्षात येईल की फॉल कसा लागला गेलेला आहे. बघा एकदम प्रॉपर फिनिशिंग सहित एकसारखा, वरून कुठेही काही गोळा झालेला नाहीये आणि खालची सुद्धा आपली पिकोची टीप सुद्धा एकदम परफेक्ट अशी आलेली आहे. सो या पद्धतीने तुम्ही पिको फॉल करून बघा, नक्कीच एकदम परफेक्ट होईल, तुम्हाला करणं सुद्धा सोपं जाईल आणि कस्टमरची सुद्धा काहीच कंप्लेंट येणार नाही की फॉल म्हणजे साडी धुतल्यानंतर फॉल गोळा झालेला आहे, फॉल उलटा पडलेला आहे, हातशिलाई लवकर निघाली, असं काहीही होणार नाही. सो ह्या पद्धतीने नक्कीच करून बघा, ठीक आहे. सो चला मग आता आपण आपला आजचा व्हिडिओ इथेच थांबूयात आणि मी तुम्हाला आज म्हणजे खूप महत्त्वाचा टॉपिक तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. पिको फॉल करण्याबाबतीत कुठल्या गोष्टींची काळजी घेत घेत कुठल्या step by step pico fall करावा, सविस्तर व्हिडिओ सायली फॅशन डिझायनर चॅनलवर टाकलेला आहे. मी पुन्हा सांगते, म्हणजे जर कोणाला माहीत नसेल तर तुम्ही त्या चॅनलवर जाऊन तो व्हिडिओ बघू शकतात. त्याचबरोबर जर तुम्हाला अजून काही प्रॉब्लेम येत असेल पिको फॉल करण्यात तर मला कमेंट करून नक्कीच कळवा, मी तुमच्या प्रश्नाचे उत्तर देण्याचा नक्कीच प्रयत्न करेल, ठीक आहे. सो चला मग आता आपण आपला आजचा व्हिडिओ इथेच थांबूयात आणि तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की कळवा. त्याचबरोबर आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि असेच नवनवीन छानसे व्हिडिओज बघण्यासाठी आपल्या Sayali Lifestyle या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, ठीक आहे. सो चला मग भेटूया पुन्हा नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, काळजी घ्या आणि आपला आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघितल्याबद्दल thank you so much. Bye bye.